नमस्कार, मी प्रमिला कुंडलवाल. आज तुम्हाला चिकन फ्राय घरच्या घरी कसं बनवतात ते मी करून दाखवणार आहे. साध्या सोप्या पद्धतीत तुम्हाला चिकन फ्राय करून दाखवत आहे. चला आपण सुरुवात करूया. ते बघूया. आलं, लसूण, मिरची, मीठ, कोथिंबीर, लिंबू आणि हे कॉर्नफ्लॉवर आणि 500 ग्रॅम चिकन स्वच्छ करून घेतलंय. नंतर हिरवी मिरची, लसूण आणि आलं वाटून घ्यायचंय. हिरवी मिरची, लसूण, आलं वाटून घेतलंय. आता ह्या चिकनला लावून टाकायचं आणि हा अर्धा लिंबू घेतलाय, हा पिळून यात टाकायचा करायचंय आणि फ्रीजरमध्ये 1-1.5 तास ठेवून द्यायचं. तासानंतर पहा मी चिकन काढलं. पहा याला मी मीठ, मिरची, लसूण आणि अद्रक आलं लावून ठेवलेलं होतं आणि लिंबू अर्धा लिंबू टाकलाय 500 ग्रॅमला, म्हणजे अर्धा किलो चिकनला अर्धा लिंबू. आता पहा थोडं मीठ घालते याच्यात. कॉर्नफ्लॉवर घेतला अर्धा, एक कोथिंबीर टाकते. पीठ आपल्याला जेवढं लागेल तेवढं घ्यायचं, मीठ टाकायचं आणि कोथिंबीर टाकायची आणि हे तळायला टाकायचं. तर ते नुसतं हे असं हे पिठात कालवून घ्यायचं आणि तळायला टाकायचं. अगदी सोपी पद्धत. पाण्यात भिजवायचं ना काही करायचं. आता हे तळून घेते सर्व पीस. आपलं तळून झालेलं आहे, बनवून झालेलं आहे तयार. हे पहा एकदम सोपं, सरळ आणि एकदम लहान मुलंही खाऊ शकतील असं घरच्या घरी छान बनवलेलं आहे. बाहेरून मसाला वगैरे काहीच आणावा लागत नाही आणि लहान मुलं इतक्या आवडीने खातात की, आणि हेल्दी सुद्धा आहे आपल्या घरच्या घरी तेलामध्ये तळल्यामुळे. तर तुम्ही करून पहा, खाऊन पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करा.